पतीला पंधरा लाखाची खंडणी मागणाऱ्या पत्नीच्या विरोधात अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्यायालयात सुरू असलेली केस मागे घेऊन मिटून घेण्यासाठी पंधरा लाख रुपये खंडणी दे, अन्यथा जीव मारून टाकू अशी धमकी दिल्याप्रकरणी अंबाजोगाई येथील शहर पोलीस ठाण्यात सात जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे, अशी माहिती आज रविवार दिनांक पाच जानेवारी रोजी दुपारी बारा वाजता माध्यमांना दिली आहे. शहरातील मोहम्मदिया वसाहतीत राहणारे शिक्षक मुजाबुद्दीन हमदुद्दीन काझी, वय सत्तावन्न वर्ष, याच्याविरुद्ध त्यांच्या पत्नीने केस केली असून ही केस न्यायालयात सुरू आहे. मात्र ही केस मिटवायची असेल तर पंधरा लाख रुपयाची खंडणी दे, अन्यथा तुला जीवे मारून टाकू अशी धमकी आरोपींनी त्यांना बडा हनुमान मंदिराच्या जवळ असलेल्या तलावाच्या परिसरात दिली. या प्रकरणी शिक्षक मुजाबुद्दीन काझी यांच्या फिर्यादीवरून मुख्तार सत्तार पटेल, अनवर मिस्किन सलाम मुख्तार पटेल, मुखीद मुख्तार पटेल, सय्यद असलम, सय्यद अक्रम, इम्रान खान सर्व राहणार परळी यांच्याविरुद्ध अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कांदे हे करत आहेत.